नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत B.Ed. अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. त्यातील EDU 421 मूल्यनिर्धारण व मूल्यमापन हे पाठ्यपुस्तक आहे. आज आपण या पाठ्यपुस्तकाचे वाचन करूया.
घटक 12, मूल्यमापनाचे हेतू आणि ध्येये. अनुक्रमणिका. उद्दिष्टे, प्रास्ताविक, विषय विवेचन यामध्ये चार उपघटक आहेत. 1. गरजांचे मूल्यनिर्धारण करण्यासंबंधीचा अभ्यास. 2. निर्णय निश्चितीसाठी मूल्यमापन. 3. सातत्याने व समावेशक मूल्यमापन. 4. ध्येयमुक्त मूल्यमापन. पाठाचा सारांश. क्षेत्रीय कार्य. उद्दिष्टे. या घटकाचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला समजेल, मूल्यमापन अभ्यासांचे हेतू सांगता येतील, गरजांचे मूल्यनिर्धारण करण्यासंबंधीच्या अभ्यासांची मुख्य वैशिष्ट्ये सांगता येतील, या घटकात वापरलेल्या काही संज्ञांच्या व्याख्या सांगता येतील, गरजांचे मूल्यनिर्धारण करण्यासंबंधीच्या अभ्यासातील टप्पे सांगता येतील, निर्णय निश्चितीसाठी मूल्यमापनाची व्याख्या सांगून त्याची मुख्य वैशिष्ट्ये सांगता येतील, मूल्यमापनातील शैक्षणिक मानसशास्त्र, शैक्षणिक निर्णय आणि शैक्षणिक विज्ञान या प्रतिमानांची मुख्य वैशिष्ट्ये सांगता येतील, सातत्याने आणि समावेशक मूल्यमापनातील फरक सांगता येतील, ध्येयमुक्त मूल्यमापनाची मुख्य वैशिष्ट्ये सांगता येतील. प्रास्ताविक. शैक्षणिक अभ्यासक्रम, कार्यक्रम, संस्था, संघटनात्मक परिवर्तन आणि धोरण यांची काळजीपूर्वक आणि कडक तपासणी म्हणजे मूल्यमापन होय, हे आपणही पाहिले आहे. ही व्याख्या मूल्यमापनाच्या कार्याची नेमकी व्याप्ती ठरविणारी आहे. इथे आपणाला मूल्यमापनाचे खरे हेतू जाणून घ्यावयाचे आहेत. गरज मूल्य निर्धारणाच्या अभ्यासासाठी मूल्यमापनाचा आधार घेतला जातो. यासाठी व्यक्ती, गट, समाज, संस्था यांच्या गरजांचा शोध घेण्यासाठी माहिती जमवली जाते. निर्णय निश्चयात्मक मूल्यमापन हे आपल्याला अनेक अभ्यासक्रमातून योग्य अभ्यासक्रमाची निवड करण्यासाठीची भरपूर माहिती पुरविते. कोणत्याही समस्या उकलनामध्ये अनेक पर्यायी मार्गांपैकी योग्य पर्यायाची निवड हा महत्त्वाचा टप्पा असतो. ही निवड योग्य माहितीच्या आधारे करता येते. मूल्यमापन त्यासाठी माहिती पुरविते. बहुतेक मूल्यमापनाचे स्वरूप हे सर्वसाधारणपणे चौकशीसाठी नेमलेल्या मंडळासारखे असते. निर्णय घेणारे जसे त्यांना हव्या असलेल्या विशिष्ट माहितीसाठी चौकशी करतात, तसे मूल्यमापन असते. इतर अनेक कृतींप्रमाणेच बऱ्याच वेळा मूल्यमापन प्रक्रिया या चौकशीच्या मर्यादा ओलांडून अधिक माहितीसाठी आपल्याला पुरवितात. मूल्यमापकाला योग्य व महत्त्वाची वाटेल अशी माहिती तो मिळवतो व देतो. मूल्यमापनावरून निर्णय घेऊ इच्छिणाऱ्यांना त्या माहितीची अपेक्षा नसते.
पण मिळाली तर तिचा उपयोगही होऊ शकतो अशी ती माहिती असते. शैक्षणिक कार्यक्रमाचे मूल्यमापन करताना निश्चित केलेली उद्दिष्टे किंवा ध्येय यांच्यापासून मूल्यमापनाला सुरुवात केली जाते. काही वेळा त्यातून मूल्यमापनाचे समग्र दर्शन होऊ शकत नाही. मूल्यमापनकर्ते मग मूल्यमापनाची प्रक्रिया वापरतात जी उद्दिष्टे मुक्त असतात. त्यातून काही वेळा असेही लक्षात येऊ शकते की विशिष्ट कार्यक्रमातून निश्चित केलेली उद्दिष्टे साध्य झाली नाहीत, पण त्याहीपेक्षा महत्त्वाची पण अनपेक्षित अशी उद्दिष्टे साध्य झालेली आहेत. पाठाचा विषय विवेचन पाहूया. त्यातील पहिला उपघटक गरजांचे मूल्यनिर्धारण करण्यासंबंधीचा अभ्यास. कुठल्याही कार्यक्रमाची किंवा ध्येय प्रकल्पाची ध्येय आणि उद्दिष्टे असतात अशी सर्वसाधारण समजूत आहे. शैक्षणिक कार्यक्रमाची उद्दिष्टे ही व्यक्ती आणि समाजाच्या गरजांनुरूप ठरवली जाते असे मानायला हरकत नाही. गरज मूल्यनिर्धारण अभ्यासाचे ध्येय हे व्यक्तीच्या आणि समाजाच्या गरजांसंबंधी माहिती गोळा करणे व त्यांचे विश्लेषण करणे हे असते. परंपरागत शैक्षणिक कार्यक्रम हे नेहमीच गरजांवर आधारित चालत आलेले आहेत. तथापि त्या गरजा अंतःप्रेरणेतून निश्चित केलेल्या असतात. शिक्षणाच्या पूर्वापार वाटचालीत एकेकाळी त्या गरजा व त्यावरील शैक्षणिक कार्यक्रम त्या योग्य होत्या, त्या पुढेही तशाच चालू राहतात. समाजात प्रचंड बदल घडून आला तर गरजांमध्येही त्यानुसार बदल घडतो. 19व्या शतकाच्या मध्यावर जेव्हा मेकॉले यांचे मिनिट ऑफ एज्युकेशन प्रकाशित झाले तेव्हा त्याचा भारतीय शिक्षणावर दूरगामी परिणाम झाला. मेकॉले यांनी वसाहतीच्या राज्यकर्त्यांच्या गरजा अचूकपणे सांगितल्या होत्या आणि कार्यालयीन कर्मचारी व हिशेब तपासणी निर्माण करण्यासाठी शिक्षण पद्धतीचा उपयोग करावा असे सुचविले होते. भारतीय शिक्षणावरील अत्यंत महत्त्वाचा दस्तऐवज म्हणजे वुड्स डिस्पॅच हा होय. यामध्ये म्हटले आहे की "We have moreover always looked upon the encouragement of education as particularly important because calculated not only to produce a higher degree in intellectual fitness, but raise the moral character of those who partake of its advantage, and so to supply you with servants to whose probity you may with increased confidence commit Officer of trust. काही प्रमाणात 20व्या शतकात उदय पावलेल्या लोकशाही प्रतिमानांमुळे आणि काही अंशी मध्यवर्ती नियोजन पद्धतीमुळे प्रेरित होऊन माहितीवर आधारित शैक्षणिक नियोजनाची प्रतिमाने उदय पावली. याचा परिणाम म्हणून गरज मूल्यनिर्धारण अभ्यासाला चालना मिळाली. शैक्षणिक कार्याची गरज निश्चित करणे महत्त्वाचे झाले. गरजांच्या आधारावर शिक्षणाचे नियोजन झाले पाहिजे असा आग्रह सुरू झाला. त्यामुळे शैक्षणिक नियोजनात गरजांचे विश्लेषण करण्यासंबंधीच्या अभ्यासांना महत्त्व येऊ लागले. गरज म्हणजे काय? तर गरज म्हणजे गरजांचे विश्लेषण करणे हा संशोधनात्मक कार्यक्रम झाला. त्यामुळे गरज या शब्दाची योग्य व्याख्या करणे आवश्यक झाले. क्रॉफमनने भेदभावाची संकल्पना वापरून गरजांची व्याख्या केली. जेव्हा साध्य करावयाच्या परिस्थितीपेक्षा वास्तविक परिस्थिती कमी प्रतीची असते तेव्हा गरज निर्माण होते असे तो म्हणतो. दुसऱ्या शब्दात सांगायचे झाल्यास काय असावे आणि काय आहे यामध्ये तफावत म्हणजे गरज. गरज या शब्दाची ही व्याख्या स्वीकारल्यास वास्तविक परिस्थिती निश्चित करण्यासाठी तसेच साध्य करावयाच्या निश्चित परिस्थितीचेही निश्चितीकरण करणाऱ्या पद्धतीचा विकास करावा लागतो आणि त्यानंतर दोन्हीमधील तफावत शोधण्यासाठी तुलना करावी लागते. त्यातून गरजा ओळखता येतील असे काफमनना वाटते. गरज म्हणजे तूट अशी व्याख्या स्क्रिव्हन करतो. जर निश्चित अशा जीवन क्षेत्रात तूट असेल आणि त्यामुळे काही गोष्टीवर प्रतिकूल परिणाम होत असेल तर त्या ठिकाणी गरज आहे असे आपण म्हणू शकतो. स्क्रिव्हन म्हणतो की गरज ही एक अशी अवस्था आहे जेथे व्यक्ती किमान समाधानाच्या पातळीवर नसते आणि किंवा असली तर ती पातळी कायम ठेवू शकत नसते. काही वेळा गरजेची व्याख्या जरुरी अशीही केली जाते. विशिष्ट कार्यक्रमासाठी निवडलेल्या गटाच्या आकलनावर किंवा कार्यक्षेत्रावर ही जरुरी अवलंबून असते. गरजांचे मूल्यनिर्धारण कसे होते? गरज मूल्यनिर्धारणात खालील टप्पे आहेत. 1. मूल्यनिर्धारणाचा हेतू ठरविणे आणि आत्ताच अभ्यासलेल्या गरजांच्या संकल्पनांपैकी एकीचा वापर करा. उदाहरणार्थ, गरज ही जरुरी आहे. ज्यावर अभ्यासक्रम केंद्रित करायचा आहे ती क्षेत्रे निश्चित करणे. दुसऱ्या शब्दात सांगायचे झाल्यास अभ्यासाचा केंद्रबिंदू स्पष्ट व निश्चित करा. 3. शैक्षणिक कार्यक्रम कसा असावा याविषयी रूढ असलेली मूल्ये आणि मते यांच्याकडे दुर्लक्ष होणार नाही याची खात्री करा व नंतरच अभ्यास चालू ठेवा.
3. सल्ला देणाऱ्या आणि अन्य संबंधित गटांना यात सहभागी करून घ्या. 5. अभ्यासामुळे ज्यांच्यावर परिणाम होणार नाही त्यांची अनुमती मिळविण्याचा प्रयत्न करा. 6. अस्तित्वात असलेल्या गरजांचे विश्लेषण करणाऱ्या किंवा तत्सम अभ्यासाचे संदर्भ लक्षात घ्या. 7. सामग्री जमा करणे, अन्वयार्थ लावणे आणि अहवाल सादर करण्याची पद्धत ठरवा. उपघटक 2. निर्णय निश्चितीसाठी मूल्यमापन. निर्णय निश्चितीसाठी मूल्यमापन ते निर्णयकर्त्याने अनेक पर्यायातून योग्य पर्याय निवडण्याची माहिती सादर करत असते, हे आपण अभ्यासले आहे. जेव्हा निर्णय निश्चितीसाठी मूल्यमापन म्हणजे काय हे आपण पाहूया. इथे मूल्यमापनाच्या काही सर्वमान्य व्याख्या दिल्या आहेत. या व्याख्या मूल्यमापन हे निर्णय घेण्यासाठी मदत करते अशा आशयाच्या आहेत. Educational evaluation is the process of delineating options and providing useful information for judging decision alternative. हा जो सिद्धांत मांडला आहे तो सफरबेन DLने. आणि दुसरा आहे तो evaluation is a systematic set of data collection of analysis activity undertaken to determine the value of a program to aid the management, program planning, staff training, public accountability and promotion. हा जो सिद्धांत मांडला आहे तर हगडन HJ यांनी मांडलेला आहे. विशिष्ट अर्थाने निर्णयनुसारी मूल्यमापन हे खऱ्या संशोधनापेक्षा वेगळे आहे. ज्ञानाचा शोध लावणे हे संशोधनाचे ध्येय असते. मूल्यमापन, विशेष करून निर्णयनुसारी मूल्यमापन, याचा हेतू निर्णय प्रक्रियेवर परिणाम करणे हा असतो. ही प्रक्रिया प्रभावी व अचूक होण्यासाठी ते असते. निर्णयनुसारी मूल्यमापनाच्या नियोजनात बोरीवच्या मतानुसार खालील प्रतिमानांचा वापर होतो. 1. शैक्षणिक मानसशास्त्रीय प्रतिमाने म्हणजेच एज्युकेशनल सायकोलॉजी मॉडेल, शैक्षणिक निर्णयात्मक प्रतिमाने एज्युकेशनल डिसिजन मॉडेल, शैक्षणिक विज्ञान प्रतिमान एज्युकेशनल सायन्स मॉडेल. यामध्ये शैक्षणिक मानसशास्त्रीय प्रतिमान पाहूया. ही प्रतिमाने कार्यक्रमाची उद्दिष्टे कोणती आणि किती प्रमाणात साध्य झाली हे शोधण्याचा प्रयत्न करतात. या प्रतिमानात खालील पर्यायांचा अवलंब केला जातो. ध्येय आणि उद्दिष्टे निश्चित करणे, मापनयोग्य परिभाषेत उद्दिष्ट स्पष्ट करणे, मापनासाठी संशोधनाची योजना करणे, मापनाच्या परिभाषेत उद्दिष्टे स्पष्ट करणे, मापनासाठी संशोधन साधनाची योजना करणे आणि त्यांचे नियंत्रण करणे, मिळालेल्या माहितीच्या आधारे उद्दिष्ट प्राप्तीची पातळी ठरविणे, विसंगती आढळून आल्यास निर्णयकर्त्याच्या नजरेस आणून देणे.
शैक्षणिक निर्णयात्मक प्रतिमान यामध्ये पाहूया. निर्णय घेण्यासाठी माहिती पुरविणारा कार्यक्रम म्हणून आपण बऱ्याच वेळा मूल्यमापनाकडे पाहतो, हे आपण पाहिले आहेत. या प्रतिमानास CIPP प्रतिमान असेही म्हटले आहे. CIPP ही अक्षरे त्यातील प्रत्येक पायरीची आद्याक्षरे आहेत. म्हणजे कंटेक्स्ट म्हणजे संदर्भ. या संदर्भ टप्प्यावर कार्यवाही संदर्भ स्पष्ट केला जातो आणि समस्या निश्चित केल्या जातात. इनपुट म्हणजे अंतर्भरण, साध्य प्राप्त करण्यासाठी उपयुक्त करणाऱ्या पर्यायी साधनांचा मूल्यनिर्धारण करणे. प्रोसेस म्हणजे प्रक्रिया. घटनेच्या प्रक्रियेत विचार करणारी प्रक्रिया मार्गाशी आणि अधिक कार्यक्षमतेपणे पार पाडावी म्हणून करावयाच्या बदलांशी या टप्प्यांचा संबंध येतो. आणि प्रोडक्ट म्हणजे फलनिष्पत्ती. मूळ उद्दिष्टे किंवा ध्येय यांच्या निष्पत्तीची आणि ध्येय उद्दिष्टांच्या परस्पर संबंधांच्या अध्ययनाशी या टप्प्याचा संबंध येतो. अपेक्षित निष्पत्ती आणि प्राप्त निष्पत्ती यांच्यातील तफावतीवर या टप्प्यावर लक्ष केंद्रित केले जाते. तिसरा आहे शैक्षणिक विज्ञान प्रतिमाने. ही प्रतिमाने प्रायोगिक अभिकल्पाच्या म्हणजेच आराखड्याचा वापर करतात. ज्या संदर्भ चौकटीत या मूल्यमापनाचे नियोजन केले जाते त्यामध्ये खालील घटकांचा सर्वसाधारण अंतर्भाव असतो. अंतर्भरण ही नेहमीच ग्राहक किंवा विद्यार्थ्यांच्या वैशिष्ट्यांच्या स्वरूपात विचारात घेतली जाते. प्रत्येक घटकात किंवा पायरीमध्ये कार्यकारण संबंध प्रस्थापित करणे हा या प्रतिमानाचा हेतू असतो. सामग्री म्हणजे इनपुट आणि तर्क केलेली निष्पत्ती यांची प्रतिगमन किंवा रेखीय प्रतिमान तंत्र वापरून गणना केली जाते. वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यपद्धतीच्या मदतीने शिकवलेल्या विद्यार्थ्यांच्या वास्तविक कृती आणि तर्क अनुमानित केलेल्या निष्पत्ती यांची तुलना केली जाते. यावरून त्या त्या कार्यपद्धतींच्या परिणामकारकतेविषयी निष्कर्ष काढले जातात. अशा पद्धतीची उदाहरणे Subjective and Its Use in Education Research Evaluation या पुस्तकात सापडतील. स्किरन्स यांनी निर्णय निश्चिती प्रतिमानांची खालील महत्त्वाची वैशिष्ट्ये सांगितलेली आहेत. पहिलं आहे साध्याची स्पष्ट स्वरूपात मांडणी. या प्रतिमानात साध्य व उद्दिष्टे कृती क्रियापदे वापरून अगोदर निश्चित केलेली जातात. दुसरा आहे साध्य आणि साधने यामध्ये फरक सुस्पष्ट असतो. प्रथम साध्य निश्चिती करून साध्य गाठण्यास उपयुक्त साधने वापरली जातात. तिसरा आहे कार्यकारण गृहीतके. साध्य आणि साधने यांचा कार्यकारण भाव ठरविण्यासाठी प्रयत्न केला जातो. साध्य न गाठल्यास साधनातील परिपूर्णता किंवा अपूर्णता तपासण्यात येते.
चौथा आहे दीर्घकालीन यथार्थ दर्शन. यामध्ये तात्पुरता समस्या सोडवण्याऐवजी दीर्घकालीन नियोजनाचा विचार करून निर्णय निश्चिती केली जाते. चौथा आहे शैक्षणिक कार्यक्रम स्थिर स्वरूपी असणे आवश्यक. एखाद्या कार्यक्रमाचे मूल्यमापन करण्यासाठी तो स्थिर असणे आवश्यक असते. कार्यक्रम दीर्घकालीन असावा. पुढील मुद्दा आहे निर्णय निश्चिती करणारा निश्चित गट. कोणत्याही सामाजिक रचनेची निर्मिती केवळ काही लोकांची इच्छा म्हणून होत नाही, त्यासाठी योग्य सामाजिक वातावरण निर्मिती होणे गरजेचे असते. त्यामुळे निर्णय निश्चिती कोण करतो हे ओळखणे कठीण जाते. उपघटक तिसरा, सातत्याने आणि समावेशक मूल्यमापन. मूल्यनिर्धारण किंवा विद्यार्थ्यांचे मूल्यमापन या संदर्भात सातत्याने आणि समावेशक मूल्यमापन हे शब्द आज आपण वारंवार वापरत असलो तरी हे शब्द अभ्यासक्रमाच्या मूल्यमापन संदर्भात सर्वप्रथम मायकेल स्क्रिव्हन यांनी वापरले आणि प्रचलित केले. शैक्षणिक कार्यक्रमादरम्यान कालावधीशी सातत्याने मूल्यमापनाचा संबंध येतो. या दोहोंमधला फरक निश्चित झाल्यामुळे मूल्यमापन प्रक्रियेला आणखी एक मिती मिळाली. आपण मात्र एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की प्रत्येकजण सातत्याने किंवा समावेशक मूल्यमापन ह्याच संज्ञा वापरत नाही. अनेकांकडून खालील संज्ञा वापरल्या जातात. त्यामध्ये प्रॉस्पेक्टिव्ह आणि रिट्रोस्पेक्टिव्ह म्हणजे अपेक्षित व गतावलोकन म्हणजे सिंहावलोकन. त्याचबरोबर रिस्पॉन्सिव्ह अँड प्रोडिरेक्टनेशन म्हणजे प्रत्युत्तरदायी व पूर्वनियुक्त. त्यानंतर नॅचरलिस्टिक अँड एक्सपेरिमेंटल, तिसरा आहे नैसर्गिक व प्रायोगिक. चौथा आहे हॉलिस्टिक अँड ॲनालिस्टिक म्हणजे एकत्रित व विश्लेषणात्मक. आणि पाचवा आहे प्रोसेस अँड आउटकम म्हणजे प्रक्रिया व फलनिष्पत्ती. सातत्याने आणि समावेशक यातील द्वंद्वाप्रमाणे वरील सर्व द्वंद्व समान अर्थी नाहीत हे स्पष्ट आहे. मुख्य म्हणजे हे लक्षात घेतले पाहिजे की मूल्यमापनात काही प्रकारच्या द्वंद्वाचा अंतर्भाव होतच असतो. स्क्रिवेन म्हणतो की सातत्याने मूल्यमापन हे शैक्षणिक प्रकल्प किंवा कार्यक्रमाच्या कार्यादरम्यान केले जाते. हे मूल्यमापन संघटनात्मक गत व्यक्तीसाठी पण बाहेरील व्यक्तींकडून केले जाते. याउलट समावेशक मूल्यमापन हे प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर केले जाते. हे मूल्यमापन प्रकल्पाबाहेरील व्यक्तींच्या हितासाठी केले जाते. अर्थात या मूल्यमापनाचे निकाल हे अंतर्गत व्यक्ती नाही तर त्या मूल्यमापनात उपयुक्त असतातच. स्क्रिव्हनच्या मताप्रमाणे या दोन पद्धतीत खूप मोठी भिन्नता नाही. दोन्हीही पद्धती मूलतः विशिष्ट कार्यक्रमाची योग्यायोग्यताच ठरवतात.
घटक 4, ध्येयमुक्त मूल्यमापन. कोणत्याही कार्यक्रमाला त्याची निश्चित मार्गदर्शक ध्येय उद्दिष्टे असली तरी बहुधा कार्यक्रमाचा पूर्ण विकासच असा होतो की शेवटी तो आपल्या ध्येय उद्दिष्टांपलीकडे पोचलेला असतो. काही वेळा त्यातून अनपेक्षित निष्पत्ती हाती येते. वेगळ्या शब्दात सांगायचे झाल्यास असे सांगता येईल की जर मूल्यमापक पूर्णपणे केवळ त्यांच्या ध्येय उद्दिष्टांचाच विचार करू लागले तर अत्यंत महत्त्वाच्या अशा काही घटना दुर्लक्षित होतील आणि त्यातून जे निष्पन्न होईल ते कदाचित वास्तव नसेलही. स्ट्रेचर यांच्या मते ध्येयमुक्त मूल्यमापनाच्या सद्यस्थितीचे वर्णन असे केले आहे की, "Goal free evaluation is not a fully realized evaluation model with formal definition, specification of structure, relationships, framework for data collection and reporting, operating procedure and so on. It is primarily a philosophical principle for guiding the evaluation process." Likening goal-free evaluation to criminal investigation, Scriven called the process the modus operandi method. The name refers to the manner in which investigators try to establish causal connection. The method consists of a careful examination of all potential causes for observed effects and the establishment of solid connection link to prior program activities or rival influences. या पाठाचा सारांश असा आहे. मूल्यमापन म्हणजे घटनेचे मूल्य शोधणारी प्रक्रिया होय. शैक्षणिक अभ्यासक्रम, कार्यक्रम, संस्था, संघटनात्मक परिवर्तन किंवा धोरण यांची काळजीपूर्वक आणि कठोर तपासणी म्हणजे मूल्यमापन होय. अशी आपण मूल्यमापनाची व्याख्या अभ्यासलेली आहे. गरजांचा शोध घेण्यासाठी आपण मूल्यमापनाचा वापर करू शकतो. या गरजांवरच कार्यक्रमांच्या उद्दिष्टांची निश्चिती करता येते. निर्णय निश्चयात्मक मूल्यमापन हे निर्णयकर्त्याला महत्त्वाच्या प्रश्नांविषयी माहिती पुरवत असते, हेही आपण पाहिले आहे. सातत्याने आणि समावेशक मूल्यमापनात फरक आहे. ध्येयमुक्त मूल्यमापनाची वैशिष्ट्ये आपण पाहिली आहेत. ध्येयमुक्त मूल्यमापन हे मूळ उद्दिष्टांपुरते सीमित न राहता एकूण कार्यावर लक्ष केंद्रित करते. त्यातून इतर अनेक घटना व कार्यक्रमातून साध्य करण्यासाठी ध्येये मूल्यमापकांच्या लक्षात घेऊ शकतात. धन्यवाद.